शिर्डी परिक्रमेच्या महोत्सवात लाखो भाविकांनी हजेरी लावत साईंच्या ऊर्जेची अनुभूती घेतली. या महापरिक्रमाच्या मार्गावर अनेक ग्रामस्थ, साई भक्तांनी विविध ठिकाणी खिचडी, चहा, पाणी बॉटल, खाण्यापिण्याच्या वस्तूंचे वाटप करत भाविकांना कोणतीही कमतरता भासणार नाही याची दक्षता घेतली. श्री साई संस्थान एम्प्लॉय सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार व संचालक मंडळाने सोसायटीच्या वतीने गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी तब्बल दहा हजारपेक्षा जास्त भाविकांना थंडगार मठ्ठाचं वाटप करत साई सेवेचा आदर्श घालून दिलाय. परिक्रमा मार्गावर पायी चालून दमलेल्या भाविकांनी उन्हाचा पारा चढल्यानंतर थंडगार मठ्ठाचा आस्वाद घेत समाधान व्यक्त केलं. यावेळी chairman Vitthal Pawar, vice chairman Popatrao Kote, त्याचप्रमाणे सर्व संचालक मंडळ, सभासद आणि कर्मचारी उपस्थित होते.
आज शिर्डी शहरात देशभरातून आलेले साईभक्त, पंचक्रोशीतील ग्रामस्थ या सर्वांनी बाबांची परिक्रमा पूर्ण केलेली आहे आणि निश्चितच या परिक्रमेचा आनंद साईभक्त घेत आहे. त्यांच्यासाठी श्री साई संस्थान एम्प्लॉईज सोसायटीच्या वतीने थंड असा मठ्ठा आणि पाणी बॉटलचं वाटप करण्यात येत आहे. येणाऱ्या सर्व साई भक्तांचं स्वागत आणि निश्चित हा परिक्रमेचा महिमा आणि शिर्डीतच शिर्डीतून परिक्रमेची ऊर्जा हे साईभक्त घेऊन जाणार आहेत आणि ही ऊर्जा निश्चितच त्यांच्या भविष्यात त्यांना उपयोगी पडणार आहे.